आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे वाशिममधून. वाशिमच्या गोभणी परिसरामध्ये पैनगंगा नदीनं कहर केलाय. नदीच्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात शेतीला फटका बसलाय. पुरामुळे गेल्या 7 दिवसांपासून करडा - गोभणी हा रस्ता बंद आहे. पुराची भीषणता दाखवणारी ही दृश्य ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून. वाशिमच्या गोभणीत पैनगंगा विस्तारली आहे. पैनगंगेचं पात्र नदी पात्राबाहेर पडून शेतामध्ये शिरलेलं आहे आणि शेतामध्ये शिरल्यानंतरची ही दृश्य आपण पाहतोय ड्रोनच्या माध्यमातून. नदीलगतची शेती, मोठं क्षेत्र या पुरानं बाधित झालेलं आहे. वाशिमच्या गोभणीत पैनगंगा नदीचं हे पात्र. याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी साजन ढाबे आपल्यासोबत आहेत. साजन, वाशिममधली स्थिती आपण ड्रोनच्या माध्यमातून बघतोय. एकूणच जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे? गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय असं समजते, मात्र आज तुमच्या मागे आम्ही पाहतोय पाऊस पडताना दिसत नाही. सध्याची काय स्थिती आहे, जिल्हा प्रशासनाची काय तयारी आहे आणि एकूण नुकसानीची स्थिती काय आहे?
नक्कीच विनोद सर, मागील 4 ते 5 दिवसांपासून Washim जिल्ह्यातील मालेगाव, Washim, मंगरुळपीर, रिसोड तालुक्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात हजारो हेक्टरवरील पीक आणि शेतातील साहित्य वाहून गेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यातील सर्व पंचायत मंडळात मागील 2 महिन्यात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर यापैकी 11 महसूल मंडळात 3 पेक्षा जास्त वेळ अतिवृष्टी झाली असून Washim जिल्ह्यात 4,11,392 हेक्टर क्षेत्रावर पिकाचे नुकसान झालं आहे. मात्र क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचार केल्यास सर्वाधिक नुकसान Washim जिल्ह्यात झालं असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नदी नाले तुडुंब भरले असून रस्ते व संपूर्ण पूल पाण्याखाली गेलेले आहेत. रिसोड तालुक्यातील कुकसा असेल, वाकद, अंचळ, पिंपरी सरद, बाळखेड परिसरात यंदाच्या खरीप हंगामात सलग चौथ्यांदा मोठा पूर आलेला आहे. या भीषण पुरामुळे शेकडो एकर शेती जी आहे ती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळं हजारो हेक्टर क्षेत्रामधून मोठं नुकसान झालेलं आहे. यात काच उतावळी नदीच्या प्रवाहात शेकडो हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे. नदीकाठच्या शेत जमिनीमधील खरीपाची जी सोयाबीन होती, तूर, कपाशी, हळद, मूग या पिकाचं जे होत्याचं नव्हतं झालेलं आहे. पोळा सण शेतकऱ्याच्या तोंडावर आलेला आहे. अशा तोंडावर आलेला असताना हातातोंडाशी आलेला घात जे आहे ते निसर्गावरून हिरावून घेतलेला आहे. अक्षरशः शेतातील पीक जे नाहीसे झालेले आहे. शेतामध्ये प्रचंड पाणीच पाणी झालेलं आहे. या पीक नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. Washim तालुक्यातील कळंबा महाली असेल, सुराळा असेल, किनखेडा असेल, कोंडाळा, दुबळवेल गावात ढगफुटी सदृश पाऊस झालेला असून नागरिकांच्या घरातील साहित्याचे देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मालेगाव तालुक्यात देखील आमखेडा, मेडशी, वाघी, खंडाळा, ढोरखेडा, शिरपूर जैन या ठिकाणी देखील अशी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर मंगरुळपीर तालुक्यात देखील हिसई असेल, सेलू बाजार असेल या ठिकाणी देखील अनेक पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे देखील शेतकऱ्यांचं नदीकाठच्या जमिनींना मोठ्या प्रमाणात पाणी घुसून नुकसान झालेलं आहे. प्रशासनाकडे तातडीने मदत करण्याची या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी केलेली आहे. जिल्ह्यातील असाच जर पाऊस आणखी काही दिवस सुरू राहिला तर शेतामध्ये शिल्लक राहिलेलं जे पीक आहे ते सुद्धा नाहीसं होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
जिल्ह्यातील आणखीन काही हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सध्या जिल्ह्यात काही भागात मुसळधार पावसाने जोर धरलेला आहे, तर काही भागात उघड सुद्धा दिलेली आहे. असाच पाऊस जर सुरू राहिला तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जिल्हा प्रशासनानं देखील नागरिकांना आता सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. विनोद सर.
अगदी साजन, दिलेल्या अपडेट्स बद्दल धन्यवाद. आपण ही दृश्य पाहतोय ड्रोनच्या माध्यमातून टिपलेली. विहंगम जरी दृश्य दिसत असली तरी पुराची भीषणता भयानक आहे. खाली नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि आता पंचनाम्यानंतर या नुकसानीचा नेमका आकडा कळू शकणार आहे.